तेल्हारा शहराला जोडणारा मुख्य रस्ता ठेकेदाराने उखडून ठेवल्याने विशाल नांदोकार यांनी गेले तब्बल पाच तास रस्ता बंद करून पाच तास खड्ड्यात बसून आंदोलन केले. संधित कॉन्ट्रॅक्ट आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे मध्यस्थीने थेडरने दिलेल्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी पाठिंबा दर्शविला. या आंदोलनामुळे वरवट तेल्हारा आणि वाडी उकळी वागरगाव वाहतूक तब्बल पाच तास बंद होती.
हा जो मुख्य रस्ता आहे P P पा P P Patil petrol pump ते माळेगाव नाका या रस्त्याचे काम लवकरात लवकर व्हावे. तसेच ऋषिकेश पिसे या युवकाचा अपघात झाल्या ठेकेदाराच्या हलगर्जीमुळे त्याला नुकसान भरपाई देण्यात यावी. तेल्हारा तालुक्यातील मुख्य मार्गांवर गतिरोधक टाकण्यात यावे आणि वान प्रकल्पासमोरील जो नाल्याचे काम अर्धवट आहे त्या नाल्याचे काम पूर्ण व्हावे आणि असा पूर्ण अंदाजपत्रक दिनांकासहित आणि जी रक्कम आहे त्या रकमेसहित हा फलक इथं माळेगाव नाका प्रत्येक चौकामध्ये लावण्यात यावा, ही माझी मागणी आहे. हा जो ऋषिकेश पिसे नामक युवक आहे हा अत्यंत गरीब आहे आणि मोलमजुरी करून आपला परिवार चालवतो. आज रोजी त्याचा अपघात होऊन जवळपास वीस दिवस झाले, तो रुग्णालयात आहे आणि त्याचा परिवार सध्या आता त्याच्या न- कमावता कोणी नसल्यामुळे ते त्याला सध्या आता आर्थिक मदतीची गरज आहे. आणि माझी हीच मागणी आहे, ज्या ठेकेदारामुळे हा अपघात झाला, ज्याची हे हलगर्जीपणा आहे, त्या ठेकेदाराने त्याला हे नुकसान भरपाई देण्यात यावी.
आमचे मित्र आणि तेल्हाऱ्यातील म्हणजे चळवळीचे युवा नेते विशालजी नांदोकार यांनी माळेगाव नाका ते P P Patil petrol pump या रस्त्याच्या म्हणजे लवकरात लवकर निर्मितीसाठी जे हे अभिनव अनोखा आंदोलन केलं, हा त्या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पूर्णतः समर्थन आहे. हा त्यांनी अत्यंत जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा विषय हाती घेतला. काही दिवस अगोदर या माळेगाव नाक्यावरीलच एका युवकाचा या ठेकेदाराच्या भोंगळ कारभारामुळे अपघात झाला होता. भिसे म्हणून होते ना ते, भिसे, हा भिसे याचा अपघात झाला.
त्याच घराजवळ झाला.
त्यांना जर तिथं म्हणजे मुरमाचे गंज वगैरे टाकून दिले, त्याच्या अगोदर एखादा म्हणजे रेडियम वगैरे असं जर लावून काही केलं असतं, दर प्रथमदर्शी दिसणारं काही, तर तो त्या युवकाचा ऐन सणासुदीच्या अगोदर हातपाय मुळणे किंवा असं नुकसान झालं नसतं. तर या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहर, तालुका आणि जिल्ह्याच्या वतीनं आम्ही पाठिंबा देण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहोत.
श्री विशालभाऊ नांदोकार यांनी जो आपल्या तेल्हारा शहरातील महत्त्वपूर्ण रस्ता म्हणजे माळेगाव नाका ते P P Patil petrol pump तसेच शहरातील सर्व महत्त्वाचे रस्ते हे त्वरित पूर्ण करण्यात यावे याकरता एक अभिनव असं आंदोलन खरोखर वाखाणण्याजोगं आंदोलन त्यांनी भर उन्हात इथं स्वतः गड्डा करून त्या गड्ड्यात आज ते इथं आपल्याला दिसत आहेत. या गड्ड्यात त्यांनी जे अभिनव असं आंदोलन केलं ते खरोखर कौतुकास्पद आहे व तेल्हाऱ्यातल्या लहान लहान समस्या पासून तर तेल्हाऱ्याला भेसावणाऱ्या मोठ्या मोठ्या समस्येपर्यंत सर्व समस्यांची त्यांना जाण आहे व त्याकरता त्यांनी जे हे खरोखर आंदोलन आज उभारलेलं आहे, ह्या या आंदोलनामुळे हा रस्ता ताबडतोब करण्यात यावा अशीच आमची इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही आज त्यांना एक पाठिंबा जाहीर करून आमची त्यांच्या आम्ही त्यांच्या सोबत आहोत असं आम्ही आज इथं जाहीर केलेलं आहे.